बातमी सविस्तर पाहूया. बातमी नागपूरमधून. नागपूरमधील संचारबंदी ही पूर्णतः उठवलेली आहे. तहसील कोतवालीमधील संचारबंदी उठवण्यात आली आहे. गणेशपेठ, यशोधरामधील देखील संचारबंदी उठवण्यात आलेली आहे. पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी निर्देश दिलेले आहेत. दंगलीनंतर लागू करण्यात आलेली संचारबंदी ही आता हटवण्यात आलेली आहे. नागपूर हिंसाचारानंतर अनेक भागांमध्ये संचारबंदी लागू करण्यात आलेली होती आणि आता संचारबंदी ही पूर्णतः उठवण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांच्याजवळ संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी. पाहूयात.
आपल्यासोबत आहेत नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल सर, जे आत्ताच त्यांनी जे आहे संचारबंदी उठवलेली आहे आणि त्यांच्याशी थेट बातचीत करूया. सर, संचारबंदी उठवण्यात आलेली आहे, काय सांगा?
ही संचारबंदी आपण उठवलेली आहे आणि सध्या स्थिती नॉर्मल आहे आणि आपण सगळं हे चेक करतोय आणि जायजा घेतोय. आमचे अधिकारी कर्मचारी ते सध्या पॉईंट्सवर आहेत अवेलेबल. तसेच कामठी असो किंवा इतर भाग जिथे जिथे आम्हाला हे वाटो तिथे सुरुवातीपासूनच आपण पॉईंट्स लावलेले. SRP company आहे आमची, RCPs आहे, QRT आहे, सगळे हजर आहेत.
नक्की सर, पण आता नागपूरकरांना काय संदेश आहे तुमच्याकडनं या निमित्ताने?
सगळ्यांनी शांतता ठेवली पाहिजे होती. ते जो थोडा जो भाग होता त्या ज्या भागात ते व्हायलन्स झाली होती किंवा दगडफेक झाली होती तर ती आपण सगळे व्हिजिट करतोय. तो एक लिमिटेड भाग होता, त्याच्या इम्पॅक्ट कुठे होऊ नये तो एक आहे. दुसरा जे जे ह्याच्यात सापडले होते लोक, जे जे ज्यांनी हे व्हायलन्स केली होती ते सगळ्यांचे नाव आहे तर आपण निष्पन्न करतोय. काही आम्हाला दिसत आहे व्हिडिओजमध्ये तर त्यांच्यावर कारवाई चालू.
सर, कालपर्यंत 105 गुन्हेगार होते, आज किती आहे?
आज जे 110-15चे वर गेलेले, आता मला असेसमेंट घ्यायची आहे, परंतु आपली रेग्युलर कारवाई चालू आहे.
तर आपल्यासोबत होते नागपूरचे पोलीस आयुक्त, ज्यांनी आताच 3 वाजता जे आहे आदेश जे आहे ते काढलेले आहेत. संचारबंदी नागपूरमधली हटवण्याबद्दलचे जे आदेश आहेत ते काढलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट शिव नारायण सह मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.